नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4661 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती अकोला, आवक आलेली 463 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2589 क्विंटलची, किमान दर आहे 350 रुपये, कमाल दर आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 725 रुपये. बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला जात आहे लाल, आवक आलेली 285 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर आहे 1100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1740 रुपये. बाजार समिती सांगली, फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 3557 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 22 क्विंटलची, किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.